ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर जवळील म्हारळ गावात नालेसफाईचा अक्षरशः फज्जा उडालाय. नाल्याचं पाणी थेट नागरिकांच्या सोसायटीत, शाळेच्या आवारात आणि रस्त्यावर गुडघाभर पाणी असल्यानं विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. म्हारळ ग्रामपंचायतीने मे महिन्यात नालेसफाई केली, परंतु पोकलन नसल्यानं मोठे नाले जैसे थेच ठेवलेत. आता पावसाचा जोर कायम असल्यानं नाल्याचं पाणी आजूबाजूच्या सोसायटी, शाळा आणि रस्त्यावर वाहू लागलंय. त्यामुळे विद्यार्थी आणि नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. विशेष म्हणजे प्रीती कॉलेज येथील रस्ता अनेक वर्षे जैसे थेच आहे. हे प्रकरण न्यायालयात न्यायप्रविष्ट असल्यानं याचा फटका गोरगरीब नागरिकांना सोसावा लागतोय. प्रीती हायस्कूलमध्ये हजारो विद्यार्थी शिक्षण घेतात, परंतु त्यांना येण्या जाण्यासाठी सोयीस्कर रस्ताच नसल्यानं अक्षरशः त्यांची दयनीय अवस्था होतीये. पावसाळ्यात तर चहूबाजूंनी पाणी साचल्यानं जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. दरम्यान म्हारळ ग्रामपंचायतीने या समस्याकडे लक्ष केंद्रित करून समस्या सोडवावी अशी मागणी नागरिक करतायत.
त्रास होतो आपल्याला.
सर, इथं आम्ही ऍक्च्युली मागच्या महिन्यामध्ये पण ग्रामपंचायतला लेटर दिलं होतं की हा पूर्ण कचरा साफ करायला सांगितलं होता. 2-4 दिवसापूर्वी पण ते लोक आलेले, ते बोले आम्हाला लेटर दिल्याशिवाय आम्ही काही काम करत नाही. जे ग्रामपंचायतचे कर्मचारी आहेत त्यांना पण बोललो, लेटर देऊन सुद्धा हा कचरा साफ झाला नाहीये ना, पोकलेनच अवेलेबल नाही बोलतात प्रत्येक वर्षी.
पोकलनच नाही का?
या वर्षी पण ह्या साईडला पण कमरे इतकं पाणी भरतं, या साईडला पण भरतं, तरी पण आम्ही इथं कमीत कमी आता एवढी स्कूल आहे तरी पण रस्त्याचा काही प्रॉब्लेम आहे. एनी टाइम हा रस्त्याचा प्रॉब्लेम असतोच असतो.
लहान लहान पोरं बघा अशी नाही का हा नाला नाही का पहिल्यांदा केला जातो साफ, पण कचराच नाही करत आहे. आता ग्रामपंचायतनी सांगितलं की पोकलन नाही अवेलेबल. मे महिन्यामध्ये त्यांनी साफ केला, कचरा पूर्ण काढला नाही, पूर्ण म्हारळचा वरचा कचरा इथे येऊन जमा राहतो आणि नाही का गुडघाभर पाणीमध्ये काय कमरेभर पाणीमध्ये नाही का मुलांना, लहान लहान मुलांना द्यावा चालत. आता इथे शाळा, junior college, degree college, law college असताना सुद्धा इथं काय विशेष लक्ष दिलं जात नाही. एक जो दुसरा रस्ता आहे तो पण नाही का एका बिल्डरनी बंद करून ठेवलेला आहे. हायवेवर जाणारा रस्ता आहे तो पण एका बिल्डरनी बंद करून ठेवला आहे. जाण्या येण्याचा रस्ताच बंद करून टाकलेला आहे. समोरचा दुसऱ्या साईडला आहे तो पण एका नाला बांधून देत नाही, दुसरा बिल्डर नाला बांधून देत नाही, पाईप टाकून देत नाही, वार्ड
वार्ड क्रमांक 4 मध्ये असा हा जो लिगली रस्ता आहे ना ग्रामपंचायत डीपी प्लॅन, तो रस्ताच अवेलेबल नाहीये.
अवेलेबलच नाही.
सर इधर पूरा ये देखो पानी पानी भरा है, यहाँ कोई देखता नहीं। इधर पूरा नाला भर गया है। इधर सब बच्चे लोग देखो स्कूल है, ये है, सो है, और जो पानी पानी इधर सब रास्ता भी नहीं है। इधर बच्चे लोगों के लिए परेशानी है। वहाँ गड्ढा हुआ है, दो बच्चे लोग गिर गए पानी में उधर। अभी स्कूल के बच्चे लोग देखो इतना पानी भर गया है, इतना आगे सब कचरा जाम हो, इधर कोई देखता नहीं है बराबर। इधर भी पानी भरा, उधर भी पानी, स्कूल है, ये सब क्या कैसे जाए?
ग्रामपंचायत?
ग्राम पंचायत इधर ही।
म्हारळ ग्राम.
हाँ।
आकाश सहाने, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.